Preview.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या परिसरात आलेलो आहेत. या ठिकाणी अनेक लोक आपल्या कामासाठी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी, मंत्र्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि आपल्या आपल्या समस्याचं निवारण करतात. पण परभणी शहरातील एक विशेष व्यक्तिमत्व म्हणजे बळीराम आरगडे. हे पत्रकारसुद्धा आहेत, दिग्दर्शक आहेत, कला कलाकार आहेत आणि लेखकसुद्धा आहेत. अशाच एका व्यक्तिमत्वाची आपण आज गिरीट भेट घेत आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आपण. तर आपल्यासोबत बळीराम आरगडे आहेत. पंकज प्रत्येक प्रोडक्शनच्या माध्यमातून ते या काम करत असतात. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी अनेक नाटकं लिहिलेले आहेत आणि नाटकं लिहिल्यानंतर त्यांनी अनेक नाटकंसुद्धा सादर केलेले आहेत. ते स म्हणजे लोकांच्या पसंतीचे नाटकं आहेत. आपल्या सोबत बळीराम आरगडे आहेत. काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. लेखक, दिग्दर्शक, पत्रकार, कलाकार, सामाजिक कार्यकर्ते बळीराम आरगडे होते. त्यांनी आपल्या कार्याचा या Parbhani Newsच्या माध्यमातून लेखाजोखा मांडलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अंगीकारून त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाचा जो अंगीकार केलेला आहे, त्यांनी परिवर्तन या नावाचं नाटका नाटिका लिहून त्यामध्ये अंगुलीमाला भगवान बुद्धाला कसा त्रास देतो यावर त्यांनी ही नाटिका सादर केलेली आहे.
भगवान
आपल्या आणि स्वतः कलाकार, लेखक, डायरेक्टर बळीराम आरगडे यांनी तथागत भगवान बुद्धाचा रोल त्या नाटिकामध्ये त्यांनी सादर केलेला आहे.
बुद्धाचा रोल.
आणि अशाच या प्र प्रवाहातून आपल्याला बळीराम आरगडे यांची आपण जीवनगाथा या ठिकाणी आपण मांडलेली आहे. त्यांचा हा प्रवास सदोदित चालू राहू. त्यांची इच्छा आहे की शाक्यनगरीमध्ये त्यांनी पाच मजली बौद्धविहार बांधण्याचा संकल्प केलेला आहे आणि ते पण या परिवर्तन या नाटकाच्या माध्यमातून निधी जमा करून ते त्या ठिकाणी बौद्धविहार तयार करणार आहेत, जेणेकरून त्या विहारात सगळ्या सुविधा असतील. Parbhani News cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
नमस्कार, मी बळीराम आरगडे. परभणीमध्ये जवळपास मी एकोणीसशे ते त्र्याऐंशीपासून या सामाजिक कलाक्षेत्राशी निगडीत आहे. तसेच एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून मी पत्रकारितेशी जोडल्या गेलो. खरे म्हणजे मनुष्य हा स्वप्न वेगळे पाहतोय आणि आयुष्याचा आयुष्य मात्र त्याला वेगळ्या मोडवर नेते. माझं स्वप्न खरं तर पत्रकार वगैरे होण्याचं नव्हतं. मी एक चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, कलाकार हे होण्याचं माझं एक स्वप्न होतं. परंतु परिस्थिती माणसाला वेगळ्या वळणावर नेते, तसंच माझंही झालं. एकोणीसशे त्र्याऐंशीला मी परभणीत आलो आणि येथे आल्याच्यानंतर सामाजिक चळवळीशी माझी नाळ जोडल्या गेली आणि मी नाट्यक्षेत्रामध्ये बरंच लिखाण केलेलं आहे. जवळपास सतरा नाट्यसंहिता लिहिल्यात, सादर केल्यात. जवळपास पासष्ट नाटकातून मी वेगवेगळ्या भूमिका साकार केल्यात. पंचेचाळीस नाटकाचं दिग्दर्शन केलं आहे आणि चौदा चित्रपटाच्या कथा, पटकथा, संवाद आणि गीताचं लेखन केलं आहे. एक चित्रपट आता माझा लवकरच हे तीन चार महिन्यात रिलीज होण्याच्या मार्गावर आहे. तर अशा पद्धतीने माझा प्रवास इथपर्यंत येऊन थांबलेला आहे. तर यापुढेही मी माझं आयुष्य हे कलाक्षेत्राला पूर्णतः अर्पण केलेलं आहे. तसेच पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाशी नाळ जोडल्यामुळे मी सामाजिक कामात सुद्धा अग्रेसर आहे, हे आपण जाणताच. तसेच आम्ही आता ज्या वसाहतीमध्ये राहतोय त्या वसाहतीमध्ये सतरा मार्च दोन हजार चोवीसपासून एक बुद्धविहार बांधण्याचा संकल्प केला. सुसज्ज असं बुद्धविहार, जवळपास पाच मजली ते बुद्धविहार बुद्धविहार असेल, त्या ठिकाणी विपश्यना केंद्र असेल, संस्कार केंद्र म्हणून त्या बुद्धविहाराचं आम्ही निर्माण करणार आहोत. पाच मजली बुद्धविहारामध्ये एक भिक्खू निवास असेल, अभ्यासिका असेल, विविध प परीक्षांच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेण्यासाठी तिथे कोचिंग, फ्रीमध्ये कोचिंग आम्ही उपलब्ध उपलब्ध करून देणार आहोत. हे सर्व उपक्रम राबवित असताना महिलांचंही सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने स्वयंसहायता बचत गटांच्या माध्यमातून महिलांची एक पतपेढी आम्ही निर्माण करण्याचा एक सं विचार करीत आहोत. नागवंश बुद्धविहार प्रतिष्ठान याचं आम्ही रजिस्ट्रेशन केले धर्मादाय आयुक्ताकडे. त्या माध्यमातून आम्ही बुद्धविहार आणि हे सर्व उपक्रम आम्ही तेथे राबवणार आहोत. सर्वांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याचा कसोशीने प्रयत्न करीत आहोत. यापुढे जाऊन आम्ही सदर बुद्धविहारामध्ये बाहेरचे भिक्खूसुद्धा निवास करतील असं आम्ही एक सुसज्ज असं भिक्खू निवास त्या ठिकाणी उभारणार आहोत.
अशातच गेल्या वेळेस आपण माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त दोन हजार चोवीसला पवव्रतन पवतन हे गौतम बुद्धाच्या जीवनावर आधारित आपण नाटिका सादर केली होती आणि ती स्वतः आपण त्याच्यामध्ये गौतम बुद्धाचा रोल केला होता.
हो, पवतन. हो
काय सांगाल आपण?
हो. तर बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा आधार घेऊन मी ती ना महानाट्य एकोणीसशे नव्वदला लिह लिहून पूर्ण केलेलं आहे. तसे नव्वदला बरेच प्रयोग झाले, परंतु आता धम्मग्रंथ वाचन सम सांगता समारोह यानिमित्त आम्ही शाक्यनगरी येथे पवतन हा पाली शब्द आहे, अर्थात परिवर्तन, या महानाट्याचा प्रयोग आम्ही तेथे सादर केला. लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आणि यापुढेही आम्ही या नाटकाच्या पन्नास प्रयोगाचं नियोजन केलेलं आहे. मार्च महिन्यापासून आम्ही ते पन्नास प्रयोग वेगवेगळ्या शहरामध्ये दाखवणार आहोत आणि त्यातून जो निधी उपलब्ध होईल त्यातून आम्हाला बुद्धविहार बांधायचे, कारण बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान शिकवण्यासाठी अख्खी हयात खर्च केली, म्हणून आम्ही स्वाभिमानानं स्वाभिमान जागृत ठेवून बाबासाहेबाला जे अपेक्षित असलेला समाज निर्माण करण्यासाठी आम्ही देणग्या किंवा असे धम्मदान वगैरे मागून आम्हाला बुद्धविहार बांधायचं नाही. आम्हाला आमच्या स्वतःच्या स्वकष्टातून ते बुद्धविहार उभारण्याचा आमचा संकल्प आहे. आणि माझी टीम जवळपास सर्व शाक्यनगरीमधले महिला पुरुष हे सर्व माझ्यासोबत आहेत. त्यात वकील आहेत, त्यात डॉक्टर आहेत, त्यात रिटर्न सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, हे सर्व व्यक्ती माझ्यासोबत आहेत. ही सर्व टीम आमची सोबत आहे आणि या टीमच्या भरोश्यावर आम्ही तो संकल्प केलेला आहे आणि तो आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत. तेव्हा आपलंही सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. वेळोवेळी आमच्या कार्याची प्रसिद्धी करणे हे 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 अपेक्षित आहे आपल्याकडून. धम धम्मदान किंवा डोनेशन किंवा देणग्या आम्ही कदापि स्वीकारणार नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.